मी जाड भांडं घेतले, याच्यात एक लिटर दूध टाकले म्हशीचं. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही गाईचं दूध घ्या, पण गाईचं दूध घेताना तुम्हाला दीड लिटर दूध घ्यायला लागेल. दूध मंद आचेवर तापवायचं दहा मिनटं. पंधरा बदाम टाकले, बारा काजू टाकले मी. तुम्हाला असं आवडत असेल तुम्ही पिस्ता किंवा मग अक्रोड टाकू शकतात. आणि मी मीडियम गॅसवरती दोन ते तीन मिनटं भाजायचे आपल्याला. चॉकलेटी कलर येऊ नाही द्यायचा आहे. दोन दोन ते तीन मिनटं असे चांगले ब परतून घ्यायचे. हे बघा, आपले काजू बदाम थोडे परतून झाले, तांबूस कलर आला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. आणि दालचिनी, हे पहा, आपण थंड करायला ठेवू. हे दालचिनी, काळी मिरी, इलायची आपल्याला हे मिक्सरमधून आधी बारीक करायचं आहे. हे पहा, आपलं दूध तापलं आहे. एकदा आता आपण हलवू असं आणि मधून मधून सारखं हलवायचं, म्हणजे खाली लागत नाही ते दूध. असं पाच मिनटं चांगलं हलवायचं, म्हणजे हे खाली आपलं दूध लागणार नाही. काळी मिरी घेतली, काळी मिरी, दालचिनी, साखर, वेलची असं आपण बारीक करून घेतलं आहे. आता आपल्या याच्यात काजू, बदाम, ऑप्शन तुम्हाला पिस्ता, अक्रोड टाकू शकता तुम्ही. मी हे काजू बदाम टाकले, याच्यात मी केसर टाकला आहे. हे पहा, हा माझा केशर. आणि याच्यात थोडीशी हळद टाकायची आपल्याला. हळद याच्यासाठी की आपल्याला कलर येतो त्याने. याच्यात आता आपल्याला थोडी हळद टाकायची, हळदीने रंग छान येतो. आता आपल्याला मिक्सर चालू करायचा. एकदा मिक्सर फिरवायचा, मध्ये थांबायचं, पुन्हा फिरवायचं. जास्त आपल्याला बारीक पूड करायची नाही, जाडसरच ठेवायचं आहे. हे पहा, असं झालं आहे जाडसर, असं दाताला यायला पाहिजे. आता आपण हे टाकू त्याच्यात. हे पहा, आपलं दूध चांगलं झालं आहे असं मस्त. आता याच्यात आपल्याला तुम्हाला ऑप्शन आहे, दूध पावडर पण तुम्ही घालू शकता दोन चमचे. एक भांडं घ्यायचं, त्याच्यात दोन चमचे दू दूध पावडर टाकायचं आणि त्याच्यात मग हे थोडं दूध टाकायचं आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ते मग ते दूध याच्यात टाकायचं आणि ते पाच मिनटं असं चांगलं शिजून घ्यायचं. बघा, हे दूध चांगलं तयार, दूध चांगलं मस्त झालं आहे. आता आपल्याला जो आपण दुधाचा मसाला केला होता ना, तो टाकू आपण त्याच्यात.
हा जो मसाला केला ना आपण आत्ता, हा याच्यात टाकू आपण आणि मग मस्त मिक्स करून घ्या, चांगलं हलवून घ्या. तीन ते चार मिनटं याला चांगलं मिक्स करून घ्या. चार मिनटं झाली आपले चांगले, मस्त उकळी आली आहे. आता आपल्याला याच्यात साखर टाकायची आहे. मी अर्धा अर्धा वाटी साखर घेतली आहे एक लिटर दुधाला. असं मिक्स करून घ्या मस्तपैकी. तीन ते तीन पाच मिनटं अशी चांगली उकळी येऊ द्या आणि मग गॅस बंद. हे पहा, मी एक लिटरला अर्धी वाटी साखर टाकली. तुम तुमचं दूध दोन लिटर असेल त्याला एक वाटी साखर लागेल. तुम्हाला ज कमी गोड लागत असेल तर ठीक आहे, पण जास्त गोड असेल तर तुम्ही जास्त साखर टाकू शकता. हे पहा, आपलं दूध ते रेडी झालं आहे. आता आपण गॅस बंद करूया.
हे बघा, आपले मसाले दूध तयार झाले आहे. हे बघा, तयार आहे आपलं गरमागरम मसाला दूध. तुम्हाला ही रेसिपी आवड आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा.